Thank oh, you. प्रचंड मेहनत घेत होतात त्या मेहनतीचं फळ आज आपल्याला फॅक्टरिक या दोन महिन्याच्या काळामध्ये आपण लागू दिलं नाही आणि विरोधकांनी या दोन महिन्यांचं पण आपल्याला कुठेही गालबोट लागू द्यायचं नाही आपल्या मुख्यमंत्री महोदयांच्या वर कुठेही याचा एलिगेशन होणार नाही याची काळजी आपल्याला सगळ्यांना घ्यायची आहे सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की आपली ही मिरवणूक ही आता इथेच विसर्जन होते आपण सगळ्यांनी शांततेत आपल्या आपल्या घरी जाऊन शांतता पाहिजे मी मुंबईहून आल्याच्या नंतर दर्शन आपल्या पातोड आणि संघाच्या नाही मी आता तिथे विषयाचं सर्टिफिकेट घेऊन मला लगेच आता जळगावहून मान्य मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या जळगावच्या अकराच्या अकरा आमदारांना घ्यायला विमान पाठवलेला आहे